Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. बैठकीत 38वा वर्धापन दिन साजरा करण्यासंदर्भात करण्यात आले नियोजन. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा 15 ऑगस्ट 2025 रोजी 38व्या वर्षात पदार्पण करत असून वर्धापन दिन साजरा करण्यासंदर्भात गुरुवारी सायंकाळी 7 वाजता जिल्हा कार्यालय, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्ध विहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीसाठी ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्यासह ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शीला तायडे, जिल्हा महिला सरचिटणीस निर्मला कांबळे, जिल्हा महिला कोषाध्यक्षा जयश्री सरवदे, जिल्हा महिला व पुरुष पदाधिकारी तसेच कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी ग्रामीण, अंबरनाथ, बदलापूर तालुका व शहर पदाधिकारी, बौद्धाचार्य, बौद्धाचार्या, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, समता सैनिक अधिकारी, पुरुष व महिला, माजी श्रामणेर आदी उपस्थित होते. या बैठकीत पुरुष जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड आणि महिला जिल्हा अध्यक्षा शीला तायडे यांनी मार्गदर्शन करत उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय करून वर्धापन दिन साजरा करण्यासंदर्भात उत्तम नियोजन करण्यात आले. यावेळी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी ग्रामीण, अंबरनाथ, बदलापूर तसेच शहापूर तालुका व शहर शाखांना धम्मदान पुस्तिका वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ठाणे जिल्हा सरचिटणीस छगन सुरवाडे तर आभार प्रदर्शन जिल्हा कोषाध्यक्ष बापू ढोडरे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.